नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे अघटित आणि या कथेच्या लेखिका आहेत कोमल दगडे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पुन्हा एकदा त्याच मार्गावर भयंकर अपघातात चार जण दगावले होते आणि एक जण गंभीर जखमी झाला होता. रात्रीच्या अंधारी काळोखात लाल दिव्यांची टिमटिम करत कर्कश आवाजात ॲम्ब्युलन्सची गाडी भरधाव वेगाने धावत होती. पुढे येताच के के हॉस्पिटलच्या परिसरात क्षणात असं भयावह वातावरण तयार झालं. हॉस्पिटलमधील स्टाफची जखमी झालेल्या रुग्णाला पाहून धांदल उडाली, कारण जखमी झालेल्या रुग्णाची परिस्थिती फारच भयानक झाली होती. डोक्याला प्रचंड मार बसला होता. काही ठिकाणी कोच पडलेल्या भागातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. तज्ज्ञ डॉक्टर राघव यांना तातडीने बोलावण्यात आलं. डॉक्टर राघव नामांकित गाजलेले डॉक्टर. असे कितीतरी रुग्ण त्यांनी पाहिले आणि बरेसुद्धा केले होते. पण आज आलेल्या रुग्णाची फारच भयानक परिस्थिती होती. ते पाहून राघव सुद्धा अस्वस्थ झाले. रुग्णाला पाहून त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत त्याच्यावर उपचार सुरू केले. आलेल्या रुग्णाची फक्त श्वासाची धगधग सुरू होती, बाकी शरीर निपचिप पडले होते. दुखापतीने चेहऱ्यावर, शरीरावर सूज आल्याने रुग्णाचे भयंकर रूप दिसत होते. डॉक्टरांना त्या रुग्णाला पाहून त्याची जगण्याची इच्छा दिसत होती, कारण तो उपचाराला चांगला प्रतिसाद देत होता. डॉक्टर राघव त्याला चेक करून काही मेडिसिन आणि सलाईन नर्सला द्यायला सांगून आपल्या केबिनमध्ये जाऊन बसले.
त्या रुग्णाची अवस्था पाहून त्याचा चेहरा डोळ्यासमोरून जातच नव्हता. नेहमी सकारात्मक विचार करणारे राघव आज घाबरले होते. मी तुला वाचवेन असं आश्वासन ते त्याला देऊन आले होते, पण त्याची परिस्थिती खूपच नाजूक होती. सोलटलेला चेहरा, डोक्याला लागलेला मार, त्यातून वाहणारे रक्त, गंभीर जखमी झालेले हातपाय. डॉक्टर राघव यांनी डोळे मिटून घेतले आणि ते शांतपणे बसले. दिवसभर पेशंट पाहून त्यांना खूप थकवा आला होता. त्यांच्या मनाने घरी जाण्याचा विचार केला. स्टाफला कळवून त्यांनी त्यांची गाडी काढली आणि भरधाव वेगाने ते निघाले. मागून येणाऱ्या आवाजाचा त्यांनी कानोसाही घेतला नाही. पाठीमागे वॉचमॅन ओरडून सांगत होता, साहेब त्या दिशेला जाऊ नका, त्याच रस्त्याने अपघात झाला आहे. पण डॉक्टर राघव त्यांच्याच विचाराच्या तंद्रीत असल्याने ते तिथून निघून गेले. गाडी हेडलाईटच्या प्रकाशात चालू होती. अमावस्या असल्याने रस्ता पूर्ण गहिऱ्या काळोखाने भरला होता. सामसूम रस्त्यावर कोणीही दिसत नव्हते. अचानक राघवचा फोन वाजला. त्याच्या बायकोचा कॉल होता. अरे, किती उशीर झाला वाट बघते मी तुमची. किती उशीर झालाय बघितलं का? त्यात आज अमावस्या, लवकर तरी निघायचे ना? हो येतोय, मी रस्त्यात आहे, घरी आल्यावर बोलू. असे म्हणून राघव यांनी कॉल कट केला आणि गाडी चालवणे सुरू ठेवले. अंधारात पुसटशी आकृती दिसत होती. एवढ्या अंधारात कोण आहे हा? राघव मनाशीच बोलू लागला. तेवढ्यात काचेवर कोणीतरी धाडकन थाप मारली. राघवने पुढे पाहिले तर त्याची वाचाच बसली, कारण तोच तो रुग्ण होता ज्याच्यावर राघवने उपचार केले होते. खोल गेलेले डोळे, पांढरा पडलेला चेहरा, चेहरा सोलाटून त्यावर गळणारे मांस, डोक्यातून वाहणारं रक्त, हे सगळं पाहून क्षणात राघवने डोळे झाकले.
डोळे उघडून पाहतो तर काय, ते दृश्य नाहीसं झालं होतं. राघव डोळे चोळत म्हणाला, हे मला काय होतंय? घाम रुमालाने पुसत त्यांनी गाडी सुरू केली. हॉस्पिटलमधून फोन आला होता, आत्ता आलेला रुग्ण दगावला म्हणून. राघवला आज धक्क्यांवर धक्के बसत होते. त्यांना आज पहिल्यांदाच अंधाराची भीती वाटत होती. गाडी भरधाव वेगाने सुरूच होती. थंडगार वारा वाहत होता. पानांची सळसळ सुरू होती. थोडासाही आवाज राघवच्या मनाचा थरकाप उडवत होते. पुढे कोणी माणूस दोन्ही हात हलवून गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत होता. इतक्या रात्री हा कोण असेल आणि इथं काय करतोय, असा प्रश्न राघवच्या मनाशी पडला. राघव यांनी गाडी थांबवली. मला पुढील गावात सोडताल का? तो माणूस म्हणाला. एवढ्या रात्री कशाला जायचंय तुम्हाला? बारा वाजून गेलेत. राघव म्हणाला. गावात मैत झालंय, त्यामुळं जायचंय. राघवचं लक्ष आरशात गेलं तर तो माणूस दिसतच नव्हता. हे पाहून राघव थरथर कापू लागला. गाडीचं दार लावायला गेला तर त्या माणसाचे उलटे पाय त्यांनी बघितले. दार बंद करून गाडी सुसाट रस्त्यावरून घेतली. मागे तो माणूस जोर जोरात ओरडत होता, आता वाचलास, पण तुझं मरण पक्का आहे, ध्यानात ठेव. त्याचं जोरात हसणं पाहून राघवने आरशातून मागे पाहिलं तर तो माणूस त्याच्या अकराळ विक्राळ रूपात बाहेर आला. राघवचं तर हृदय बंद पडतंय की काय असं वाटू लागलं. इतक्या भीतीने त्यांचा थरकाप उडाला होता. इतक्यात आज झालेला अपघात याच रस्त्यावर झाल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. थोड्या अंतरावर चार जण मयत नेत होते. तिरडीवर कोणीच दिसत नव्हतं. एक जण त्या सगळ्यांच्या पुढे दिसत होता आणि तो माणूस हॉस्पिटलमध्ये मरण पावलेला रुग्णच होता. त्याने राघवलाही गाडीतून बाहेर काढून तिरडीवर झोपवले. राघवला काहीच कळाले नाही की हे काय चाललंय म्हणून. राघवने बाजूला पाहिले तर त्याच्या गाडीत त्याचा देह रक्ताबंबाळ होऊन निपचिप पडला होता. समोरून आवाज आला, आता समजलं का तुला प्रेत कोणाचं नेणार आहे ते?
या रस्त्याने जो जातो तो घरी कधीही जिवंत जात नाही. तुझ्या देहाने तर तुला कधीच सोडून दिलंय. आणि एक जोरदार हसणारी किंकाळी आसपासच्या परिसरात घुमू लागली आणि सगळं काही शांत झालं, अगदी पहिल्यासारखं. काही दिवसांनंतर आज पुन्हा एक गाडी भरधाव वेगाने जात होती. सहा जण त्यावर लक्ष ठेवून होते आणि त्यात डॉक्टर राघवही त्याच्या भक्ष्याची आतुरतेने वाट बघत होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.